बामसेफ संघटनेच्या अंगीकृत असणाऱ्या राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चाची संयुक्त परिवर्तन यात्रा व परिसंवाद सभेची सध्या संपूर्ण देशभर आयोजन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील संविधान चौकामध्येही ही यात्रा शुक्रवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी आली असता येथे एका सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा नवी दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष चौधरी विकास पटेल हे होते. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्रीकांत होवाळ होते. या सभेचे उद्घाटन राष्ट्रीय किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष सीताराम बाजारे पाटील यांनी केले. सभेसाठी बामसेफचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मगन ससाने, राष्ट्रीय महासचिव गोरखनाथ वेताळ सर, भारतीय बहुजन पालक संघाचे राज्य संयोजक नाथाभाऊ पाचरणे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे पुणे जिल्हाध्यक्ष सुदाम बर्डे, डॉक्टर अतुल बेंद्रे, राजेंद्र पाटील, डॉक्टर वंदे पुष्पा ससाणे, वैशाली कांबळे, प्रमिला ढापसे, शशिकला लोंढे, प्राध्यापक निळकंठ देवळालीकर, प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, फिरोज सय्यद, अशोक गुळादे, योगेश जामदार, रवी साळवे आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन आम्रपाल नितनवरे यांनी केले, तर आभार किरण गायकवाड यांनी मानले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कशी प्रतिक्रिया देताना काय म्हणालेत वक्ते, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज शिरूर या ठिकाणी राष्ट्रीय पिछड़ा ओबीसी वर्ग मोर्चा आज सभा हुई है, क्या कहेंगे?
ये राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चा ओबीसी समाज का राष्ट्रीय स्तर का संगठन है और देश भर में ओबीसी समाज को जागृत करने का काम, संगठित करने का काम और सड़कों पर उतरकर संघर्ष करने का काम हम लोग कर रहे हैं. इक्कीस जनवरी दो हज़ार तेईस से हम लोगों ने यह परिवर्तन यात्रा शुरू किया है और आज शिरूर में आई हुई है. देश में आज़ादी को पचहत्तर साल हो गए हैं और पचहत्तर साल की आज़ादी में देश अमृतोत्सव मनाया मना रहा है और दूसरी तरफ बावन टक्के ओबीसी की गिनती नहीं हो रही है, जबकि जानवरों की गिनती हो रही है. देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी खुद ही ओबीसी हैं, मगर एक ओबीसी व्यक्ति देश का प्रधानमंत्री है. इसके बावजूद भी देश में जानवरों की गिनती हो रही है मगर ओबीसी की गिनती नहीं हो रही है. ये ओबीसी का सबसे बड़ा अपमान है और इसलिए हम लोग इसके खिलाफ में अभियान भी चला रहे हैं और चार चरण में हम लोगों ने इसके खिलाफ में आंदोलन भी घोषित किया हुआ है. तीस मार्च को हम लोगों ने इकतीस राज्यों के पाँच सौ तिरसठ जिला मुख्यालयों से महामहिम राष्ट्रपति महोदय को इसको लेकर ज्ञापन भेजा हुआ है. पाँच अप्रैल को हम लोग धरना प्रदर्शन करेंगे राष्ट्रव्यापी और सत्रह अप्रैल को इकतीस राज्यों के पाँच सौ तिरसठ जिलों में राष्ट्रव्यापी रैली प्रदर्शन करने का काम करेंगे और तीस अप्रैल को भारत बंद का आह्वान भी हम लोगों ने किया हुआ है. क्योंकि अभी बीजेपी वाले कह रहे हैं कि ओबीसी का अपमान हो रहा है, तो सबसे बड़ा अपमान यह है कि जानवरों की गिनती होती है मगर ओबीसी की गिनती नहीं होती. तो ओबीसी की गिनती होनी चाहिए और संख्या के अनुपात में सभी क्षेत्रों में ओबीसी को हिस्सा मिलना चाहिए.
तर आपण प्रमुख मार्गदर्शक होतात, अं, काय सांगाल आपण?
जी सर. माझं नाव आहे श्रीकांत होवाळ. मी बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहे.
या देशामध्ये आपण राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाची जी परिवर्तन यात्रा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्या परिवर्तन यात्रेचा सहसंयोजक म्हणून मी महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आम्ही हीच मागणी करत आहे की पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही अनेक जनावरांना मोजलं, अनेक नदी नाल्यांना मोजलं, गाढवांना मोजलं, डुकरांना मोजलं, ओबीसींना सुद्धा का मोजत नाही? हा एक प्र प्रमुख मुद्दा आहे. आणि दुसरा आम्ही एक प्रमुख मुद्द्यावरती फिरत आहे महाराष्ट्रभर की या देशाचं इलेक्शन ई व्ही एम मशीनद्वारे कंडक्ट केलं जातं आहे, ज्या मशीनमध्ये चोऱ्या करून Congress, B J P, B J P Congress या दोन्ही पार्ट्या ब्राह्मणांच्या आहेत आणि याच पार्ट्या वारंवार सत्तेमध्ये येत आहेत. आणि या पार्ट्या सत्तेमध्ये येत असल्यामुळं या पार्ट्या शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, श्रमवर्गीय वर्गांसाठी, S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, M B C, S B C आणि मायनॉरिटीसाठी कोणतंही काम करताना दिसत नाही आहे. उदाहरणार्थ मराठा बांधवांनी पंचा पन्नास पन्नास लाखाचे अठ्ठावन्न अठ्ठावन्न मोर्चे काढले तरीसुद्धा सरकार त्यांना भीत नाही आहे, त्यांना आरक्षण देत नाही. मुस्लिमांनी मोर्चे काढले, लिंगायतांनी मोर्चे काढले, ओबीसीनी मोर्चे काढले तरीसुद्धा सरकार त्यांना नमत नाही आहे. अठरा लाख कर्मचारी गेल्या आठवड्यामध्ये संपावरती होते, आंदोलन करत होते, तरीसुद्धा सरकार नमत नाही. याचं कारण काय? याचं कारण असं आहे, Congress, B J P, B J P Congress मशीनमध्ये चोऱ्या करून सत्तेवरती येतात. नरेंद्र मोदीची या देशात लाट आहे किंवा राहुल गांधीची लाट आहे असं नाही आहे, या देशात ई व्ही एमची लाट आहे. ई व्ही एम आम्हाला आमच्या मताच्या चोऱ्या करते आणि काँग्रेस बी जे पीला जितवून आणते. जर ही ई व्ही एम मशीन दोन हजार चोवीसला जर बंद केली नाही तर प्रत्येक बूथवरती हिला फोडलं जाईल. त्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्रातील तमाम बहुजन मुक्ती पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि वेलविशर पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये ई व्ही एमचा बंदोबस्त करण्यासाठी भारतभर आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. इलेक्शन कमिशनला आमचं सांगणं आहे, ही मशीन चोऱ्या करणारी मशीन आहे. या मशीनमध्ये आमच्या मताची चोऱ्या होतात आणि चोऱ्या करून Congress, B J P, B J P Congress दोनच पार्ट्या सत्तेमध्ये येतात. मग बहुजनांच्या पार्ट्या कधी सत्तेमध्ये येतील? जर बहुजनांच्या पार्ट्या सत्तेत यायचं असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील, मुस्लिमांवरती अन्याय थांबवायचे असतील, ओबीसीची जनगणना व्हायची असेल, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पाहिजे असेल तर ई व्ही एमचा बंदोबस्त करावा लागेल. जोपर्यंत आम्ही ई व्ही एमचा बंदोबस्त करणार नाही तोपर्यंत बेरोजगारी हटणार नाही, कुणाचेही प्रश्न मिटणार नाही. म्हणून या ई व्ही एमचा बंदोबस्त करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्रामध्ये दौरा चालू आहे. जर ई व्ही एम मशीन बंद केली नाही तर या मशीनला प्रत्येक बूथवरती आम्ही फोडण्यासाठी कार्यकर्त्यांना तयार करत आहोत. एवढंच या निमित्तानं इलेक्शन कमिशनला मी सांगू इच्छितो.
सांगाल तुम्ही सायकलवर कुठं काय करताय?
हे ई व्ही एम हटाव.
हां,
ई व्ही एम मशीन जशी यांना जर प्रश्न विचारला बी जे पीवाल्यांना, ते म्हणतात की काँग्रेसच्या टायमाला आली. बरं ठीक आहे, काँग्रेसच्या टायमाला आली. आम्ही तुम्हाला सुरा दिला भाजी कापायला, तुम्ही जर लोकांचा मर्डर केला तर त्याचा गुन्हा कोणाचा आहे? सुरीचा आहे ना.
मग तुम्ही सायकलवर काय करताय?
सायकलवर जाऊन परत गावोगावी प्रबोधन करतो ई व्ही एम विरोधात.
कि किती गावामध्ये गेलता आपण?
आतापर्यंत पन्नास एक गावं झालीत माझी.
तुमचं नाव आणि गाव?
राजेंद्र शिवाजी पाटील, राहणारे बारामती, राजश्री शाहू क्रांती सेनेचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे मी.
ई व्ही एम हटावसाठी.
हा, ई व्ही एम हटावसाठी.